उद्या होणारे गुरुचं भ्रमण आहे ना, ते कुंभ, तूळ आणि मिथुन राशीला अनुक्रमे 4, 8 आणि 12 या स्थानातून होत आहे. ही थोडीशी कष्ट देणारी स्थान आहे, थोडीशी पीडाकारक स्थान आहे. त्यामुळे या तिन्ही राशींना थोडीशी अशुभ फळ अशी म्हणता येणार नाही, पण थोडीशी चिंता लागून जाईल, काहीतरी कष्ट लागतील. तुम्हाला कामामध्ये कष्ट असतील, तुम्हाला नोकरीमध्ये कष्ट असतील, तुमच्या फार तुम्ही विचार कराल, असं थोडीशी ही फळं मिळतील गुरुची. पण काही टेन्शन घेऊ नका, काही चिंता करण्याचं कारण नाही. हे ढोबळमानाने दिलेलं असतं. गुरु आहे तो उद्या दुपारी म्हणजे बुधवारी 1 मेला साधारण 1 वाजता 12:56 म्हणजे 1 वाजता साधारण वृषभ राशीमध्ये प्रवेश करणार आहे. वृषभ राशीला चांगली फळं मिळणार, कारण वृषभ राशीतनंच हे भ्रमण होत आहे. त्याच्यामुळे जो शुक्र आहे, वृषभ ही शुक्राची रास आहे आणि गुरु शुक्राला आपला शत्रू मानतो, त्याच्यामुळे शत्रूच्या स्थानातून हे भ्रमण होणार आहे 1 वर्ष. पुढचे 13 महिने म्हणजे 1 वर्ष. सूर्य, चंद्र आणि मंगळ यांच्या कृत्तिका, रोहिणी आणि मृग या तिन्ही नक्षत्रातून गुरुचं हे भ्रमण होणार आहे 13 महिने. या 13 महिन्यात गुरु अस्तसुद्धा होणार आहे, वक्रीसुद्धा होणार आहे. काहींना चांगली फळं मिळणार आहेत, काहींना थोडीशी अशुभ फळं मिळणार आहेत, काहींना संततीचे योग आहेत, काहींना विवाहाचे योग आहेत, काहींना परदेश गमनाचे योग आहेत, भरपूर काही आहे. मी सगळं सविस्तर व्हिडिओ लवकरच टाकीन, तोपर्यंत स्टे ट्यून.